स्वास्थ्याचा आधार आयुर्वेदिक उपचार. आजच निसर्गाची शक्ती अनुभवून निरोगी जीवनाचा आनंद घ्या. दिव्य समाज निर्माण संस्था संचलित आधार निसर्ग उपचार केंद्र. आम्ही घेऊन आलोय 100% आयुर्वेदिक उपचार, जे तुमच्या शारीरिक समस्या मुळापासून दूर करतील. आमचे विशेष उपचार: व्यसनमुक्ती व शुगरमुक्ती. आता शुगरवर नियंत्रण मिळवा व व्यसनाच्या साखळीतून मुक्त व्हा. हृदयविकार आणि रक्तदाब, हृदयाचे आरोग्य सांभाळा आयुर्वेदाच्या जादुई प्रभावाने. सांधेदुखी, गुडघेदुखी व कंबरदुखी, कायमस्वरूपी आरामासाठी निसर्गोपचार. सायटिका आणि आमवात, वेदना शमनासाठी प्रभावी नैसर्गिक उपचार. मूळव्याध, पचन तक्रारी व लैंगिक समस्या, समाधानकारक आयुर्वेदिक उपाय. PCOD व वंध्यत्व उपचार, आरोग्यदायी मातृत्वासाठी योग्य मार्गदर्शन. वजन कमी करणे किंवा वाढवणे, आयुर्वेदाच्या साहाय्याने योग्य शारीरिक संतुलन. तसेच मर्मचिकित्सा, नाडी परीक्षण, कर्णबिंदू चिकित्सा, हाडवैद व संमोहन उपचार. आमच्याकडे मिळवा सर्व प्रकारच्या शारीरिक समस्यांवर आयुर्वेदिक उपाय, तेही आता घरबसल्या. आयुर्वेदाचा अंगीकार करा आणि निरोगी आनंदी जीवन जगा. तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी आजच संपर्क करा 7709142911. आमचा पत्ता: आधार निसर्गोपचार केंद्र, यश हाईट हॉटेल सागर शेजारी, पुणे सोलापूर रोड, भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. धन्यवाद.